मित्रांनो, अभिनेत्री किशोरी अंबिये 90व्या शतकापासून प्रेक्षकांचं अविरत मनोरंजन करत आहे. अनेक चित्रपटात त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. सध्या ती लक्ष्मीच्या पावलांनी या लोकप्रिय मालिकेत पाहायला मिळत आहे. मात्र तुम्हाला माहीत आहे का, किशोरी अंबिये यांची मुलगी देखील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. अभिनेत्री किशोरी अंबिये यांची लेक त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात काम करत आहे. तिने मराठीसह हिंदी मालिका विश्वात स्वतःची ओळख निर्माण केली. सध्या ती स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत पाहायला मिळत आहे. काही दिवसापूर्वी तिने आई किशोरी आंबेसह एक फोटो शेअर केला होता. आज मी जे काही आहे ते तुझ्यामुळेच आहे, असं या फोटोला कॅप्शन दिलं होतं. तेव्हापासूनच या मालिकेची चर्चा रंगली आहे. किशोरी अंबिये यांच्या मुलीचं नाव काजल असं आहे. अभिनय क्षेत्रातील सुरुवात काजलने कॉलेजमधूनच केली होती. त्यानंतर तिने मालिका विश्वात पदार्पण केलं. सध्या काजल स्टार प्रवाहाच्या शुभविवाह या मालिकेत पाहायला मिळत आहे. या मालिकेत तिने मानसीची भूमिका साकारली आहे. काजलची ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या मायलेकीची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.